लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
महाराष्ट्रातील नंबर 1 अधिकृत विक्रेते शिवशक्ती ट्रॅक्टर्स मेहकर. आमच्याकडं farm track, power track, steam track, tractor आणि इक्विपमेंट आणि इत्यादी प्रकारचे ट्रॅक्टर उपलब्ध. आमची शाखा शिवशक्ती ट्रॅक्टर, जानेफळ रोड, मेहकर. आमची दुसरी शाखा जालना रोड, चिखली. आमची तिसरी शाखा जालना रोड, देऊळगाव राजा. शेतकऱ्यांच्या हितासाठी, बळीराजाच्या फायद्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. शिवशक्ती ट्रॅक्टर्स मेहकर आपल्या स्वागतासाठी सदैव तत्पर. संपर्कासाठी किशोर भास्करराव गारोळे, मेहकर, मोबाईल नंबर 9822181777. पवन गणेशराव पांडे, चिखली, मोबाईल नंबर 9923137693. तसेच दीपावलीच्या शेतकरी, शेतमजूर व तमाम जनतेला हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवशक्ती ट्रॅक्टर्स मेहकर, प्रोप्रायटर किशोर भास्करराव गारोळे, मेहकर, जिल्हा बुलढाणा.